आता लोकसभेचा चौथा टप्पा जवळपास सुरू झालेला आहे. काल तिसऱ्या टप्प्याचं मतदान संपलेलं आहे. आज गेल्या 3 दिवसापासून संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही महायुतीचे उमेदवार सन्माननीय संदीपानजी भुमरे साहेब यांच्या प्रचारासाठी लोकांच्या भेटीगाठी घेत आहोत. लोकांमध्ये प्रचंड उत्साह त्या ठिकाणी दिसतो आहे, प्रचंड प्रतिसाद त्या ठिकाणी दिसतो आहे आणि संदीपानजी भुमरे महायुतीचे उमेदवार म्हणून निश्चित निवडून येतील अशा प्रकारचं वातावरण या संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे.
साहेब निवडून आले तर काय पाण्याचा प्रश्न मिटेल का सर?
हे बघा, कालच मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाषणामध्ये जी आपली समांतर पाणी पुरवठा योजना आहे त्याच्यासाठी निधी त्यांनी अगोदरच जाहीर केलेला आहे. महानगरपालिकेचा जो वाटा होता 800 कोटी रुपयाचा, तो सुद्धा राज्य सरकार भरणार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नाहीतर या 800 कोटी रुपयाचा भुर्दंड हा छत्रपती संभाजीनगरमधील जनतेच्याच माथी तो आला असता, त्यांच्याकडूनच तो त्या ठिकाणी वसूल करावा लागला असता. पण 800 कोटी रुपयाची सौगात, एक मदत संभाजीनगरवासियांना मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे आणि लवकरच ही समांतरची पाणी पुरवठा योजना पूर्ण करून दररोज नियमित भरपूर पाणी संभाजीनगरवासियांना त्या ठिकाणी मिळणार आहे.
नाव सांगा सर.
माझं नाव खासदार प्रतापराव जाधव आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार.